माझं नाव अपंग आहे. आम्ही दोघ जणच हातगाडी चालवायचो. आमचे पोरं शिक्षण करतात. आता ही हातगाडी तोडून मोडून सगळी टाकली. आम्ही काय करणार? आमच्या पोरांना आम्ही कसं शिक्षण देणार? आम्हाला प्रॉब्लेम होतो ना. आम्ही काय करणार पुढं? आमच्या
मोठे हातगाडे होते, पण ते आता कारवाईमध्ये गेलेले आहेत. ते आपल्यासोबत सगळे काकू इथे उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई नमस्कार, काय सांगणार?
बोला. नमस्कार. आमचं जे काय नुकसान झालंय ते आम्ही जे आता शून्यात इथं आम्ही वर आलोय. अगदी 4 आणि 8 आणे रुपयापासनं आता 10 रुपये आम्हाला मिळायला लागले होते. त्या 10 रुपयात वरनं जर आमच्यावर जर अन्याय होत असेल आणि आमच्याकडे काय होतं, बांबू पावसात जेणेकरून 6 महिन्याला ते आम्हाला बदलावं लागत होते. आमचे कागद आम्ही सावलीसाठीच टाकले होते. काय आम्ही आमच्या इथं काय स्लॅब टाकले नव्हते, बंगले नव्हते टाकले किंवा काय नव्हतं. ते तुम्ही कोसळले. बरं कोसळले, आम्हाला तुम्ही काही झालं असतं तरी तुम्ही 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस आम्हाला नोटीस द्यायचं होतं किंवा आम्हाला येऊन सांगायचं होतं. आमची ही कारवाई जी केली बेकायदेशीर केली, त्यांनी बेकायदेशीर केली. आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती. रविवार होता, रविवार असल्या कारणाने आम्ही दमलेलो असतो. प्रत्येकाला 4 पैशाची आशा असते. आम्ही दमलेलो होतो. सकाळी येऊन बघतोय तर आमच्या इथं ही परिस्थिती. मग तुम्ही जर असं आमच्यावर अन्याय करायचा होता तर तुम्ही आधी आम्हाला कल्पना का नाही दिली? तुम्ही कारवाई करा. आम्ही म्हणत नाहीये की आमच्या मालकी हक्काची जागा आहे, ही जागा गव्हर्नमेंटचीच जागा आहे, पण त्यानुसार तुम्ही जर आम्हाला जर थोडाफार सल्ला दिला असता किंवा सहानुभूती दाखवली असती तर आम्ही ही तोडफोड करून दिली नसती ना. आम्ही आमच्या काढून बाजूला ठेवलं असतं ना. बरोबर आहे का नाही? आता हे ते मॅडम आल्या तिकडे जेसीबी आम्हाला म्हणले ॲक्वेरसला जायचं, ॲक्वेरस वरनं डायरेक्ट जेसीबी इकडे आणला. जेसीबी इकडे आणल्यानंतर हे सुरुवात केलं, कुठलं बुद्ध विहार सुरुवात केलं. बुद्ध विहार सुरुवात केल्याच्या नंतर आम्ही घाबरलो. आता हे बुद्ध विहार करताना जेसीबीचा आवाज काय हळूच नसतो. ते आम्ही इकडे आलो. आता इथं कोणच नव्हतं. आम्ही लेडीज काय करणार? जेंट्स काही जागेवर असतात. बरं, सगळ्याच लेडीज त्या दिवशी पटकन येणार आहेत का? नाही. आमच्या सारख्यांना गाड्या लागतात, कुणी आणलं तरच आम्ही येणार. मग हे जी सगळी कारवाई झाली तर तिने आम्हाला कल्पना का नाही दिली?
ताई तुम्ही काय सांगणार, कोणता व्यवसाय होता तुमचा?
वडापाव कांदा भाजीचा होता, हातगाड्या होत्या आमच्या दोन.
किती वर्षापासून हा व्यवसाय करत होता तुम्ही?
15 वर्षापासून आम्ही सगळेच आहे इथं, सगळ्यांचंच हातावरच पोट आहे आमचं. आणि मग ते त्यांनी नव्हतं करायला पाहिजे होतं. आम्ही बुद्ध विहारचा सहारा होता आम्हाला. आम्हाला वाटत होतं की आमचं जय भीमचं आहे, आम्ही जय भीम आहे, मी पण जय भीम आहे स्वतः. तर मला वाटत होतं की जय भीमचं माझं बुद्ध विहार आहे आणि त्याच्यामुळे की आम्ही कुठे पण गेलो तरी चार पोरांना शिकू आमच्या मुलांना किंवा त्यांना मोर काहीतरी त्यांचं संगोपन करू, त्यामुळे टाकला होता हातगाडा. असं करून बुद्ध विहारचं कुणी हात लावत नाही आमच्या लोकांना, आमच्या वस्तूला काय आमच्या झेंड्याला सुद्धा हात कुणी लावू शकत नाही. पण ह्या बाईने तर सगळ्या सत्यानाशच करून टाकला.
आपलं आजी काय सांगाल तुम्ही?
काय ना, मी पण जय भीमवाली आहे.
आमचा पण वडापावचा गाडा बाई. आता हे आमची नुकसान केली तर आम्ही काय करायचं, कसं जगायचं?
किती वर्षापासून व्यवसाय होता तुमचा?
आम्ही पण 15 वर्ष झाले, सगळेच आम्ही 15 वर्षाचे आहेत.
किती दिवस झाले कारवाई होऊन?
आता हे सोमवारी कारवाई झाली. आम्ही इथं नसताना आमची कारवाई केली, तर आल्या बरोबर इकडे तोडाफोड केली, आमचे सगळे उद्ध्वस्त केले, गाडीत घातले त्याच्यावर सगळे बांबू बिंबू घेतलेले ते सगळे नाश करून टाकले, बघा ढीग पडले तिकडं.
आमचं एक एक लाखाचं नुकसान झालं.
बरोबर. आता हे नाही, आम्ही एवढं इथं एवढ्याला खड्डे होते तर 25 25 30 30 गाडी आम्ही यांनी टाकली, व्याजाने पैसे काढून आम्ही तिथे भरले गाड्या.
बांबूच नाही काय.
आणि त्यांनी आम्हाला माहिती द्यायची होती, आमची नुकसान झाली नसते, काय नसते. मग त्यांनी नुकसान आमची केली, आम्ही कसं जगायचं सांगा? आम्हाला काय पर्यायच नाही आता.
लावायचं का नाही ते पण.
आजी, तुमचा कोणता व्यवसाय होता?
आम्ही पण 15 वर्ष झाले इथे.
कोणता व्यवसाय कोणता करता होता?
कांदा भजी, वडापाव, मॅगी, कुठं कणसं विकायचो, जायची दिवसातनं 2 कणसं 3 ते भागवायची, 4 पोरं बाळ आपल्याला जगवायची, आपल्याला राहायला जागा नाही, काय नाही, उभं राहता नाही येणार तरी आपलं उभं राहायचं, खाली वाका गेलं का चक्कर येते, असे करून आपली या म्हणजे आपली करायची.
त्याच्यावरच आपलं पूर्ण घर चाललं.
15 वर्ष होऊन गेली आम्हाला. आता
पण काय तुम्हाला पहिला नोटीस वगैरे काही झाली नाही?
काही नाही, काही नाही, आम्हाला माहितीच केलं नाही. एका एकी केलं लागली.
चालेल, आम्ही करायचं काय, पोट कसं भरणार? निदान आम्हाला हातगाड्या लावापुरतं तरी त्यांनी आता सहकार्य करावा, एवढीच आमची मागणी आहे. आम्हाला दुसरी काय अपेक्षा नाही आता.
ताई, काय सांगणार तुम्ही?
माझं नाव रापंग आहे. आम्ही दोघ जणच हातगाडी चालवायचो. आमचे पोरं शिक्षण करतात. आता ही हातगाडी तोडून मोडून सगळी टाकली. आम्ही काय करणार? आमच्या पोरांना आम्ही कसं शिक्षण देणार? आम्हाला प्रॉब्लेम होतो ना. आम्ही काय करणार पुढं? आमच्या पोरांचं शिक्षण आम्ही थांबू शकतो का? आमच्या घरं कसे चालणार? हा.
ताई, काय सांगणार आपण?
आम्हाला फक्त त्यांनी सहकार्य करावं, गाड्या चालवण्यासाठी सहकार्य करावं.
फक्त आम्हाला सहकार्य करावं आणि त्यांनी आमच्या गाड्या चालू करून द्यावा. आमचं त्याच्यावरती पोट आहे.